नमस्कार, Arogyadayitruptirecipe अंतर्गत आज आपण फक्त बटाट्याच्या साबुदाणा न टाकता पापड्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. जर तुम्हाला साबुदाणा न वापरता फक्त उकडलेल्या बटाट्याच्या पापड्या केलेल्या आवडल्या तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनही दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत अगोदर पोहोचतील. पापड्या बनवण्यासाठी दीड किलो बटाटे उकडून सोलून बारीक पेस्ट करून घेतलेले आहेत. बटाट्याच्या पेस्टमध्ये थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यावी. बटाट्याच्या पेस्टमध्ये पाणी मिक्स करताना थंड पाणी घ्यावे. पेस्ट व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. पाणी टाकून बटाट्याची पेस्ट व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर एका पातेल्यावर चाळणी ठेवावी आणि ती पेस्ट चाळणीमध्ये ओतून गाळून घ्यावी. पूर्ण बटाट्याची पेस्ट चाळणीमध्ये ओतल्यानंतर अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित गाळून घ्यावी. बटाट्याची पेस्ट गाळून घ्यावी, कारण बटाटे रगडताना छोटासा बटाट्याचा तुकडा राहिला असेल तर राहिलेले तुकडे चाळणीवर राहतात आणि पेस्ट व्यवस्थित मिक्स होते. आता आपण चवीप्रमाणे म्हणजे दोन चमचे मीठ टाकून पेस्ट व्यवस्थित शिजवून घेऊ. पेस्ट एवढी पातळ होईपर्यंत पाणी टाकावे. साधारणपणे दीड किलो बटाट्यासाठी दोन लिटर पाणी घ्यावे. जर पेस्ट थोडी घट्ट वाटली तर पाणी जास्त किंवा कमी करू शकता. आता आपण पातेल्यावर झाकण ठेवून पेस्ट पापड्या करण्यासाठी शिजवून घेऊ. फुल गॅस करून साधारण पाच ते सहा मिनिटांनी पाहावे बटाट्याचा चीक तयार झाला का ते. उकळी आली म्हणजे आपला बटाट्याचा चीक शिजून तयार आहे असे समजावे. बटाट्याचा चीक शिजून तयार आहे. आता आपण याच्या पापड्या घालून घेऊ. चीक थोडासा थंड झाला की अशा पद्धतीने छोट्या छोट्या बटाट्याच्या पापड्या घालून घ्याव्यात. पूर्ण पापड्या याच पद्धतीने घालाव्यात.
पूर्ण पापड्या घालून झालेल्या आहेत. आता या पापड्या दिवसभर अशाच उन्हामध्ये ठेवाव्यात. दिवसभर उन्हामध्ये पापड्या व्यवस्थित वाळलेल्या आहेत. आता आपण ह्या पापड्या काढून घेऊ. बटाट्याच्या पापड्या मस्त पातळ अशा झालेल्या आहेत. या पद्धतीने केलेल्या पापड्या आपण शेंगदाण्यासोबत कच्च्या पण खाऊ शकतो. जर आपण ह्या पापड्या तळून घेतल्या तर मुरकुलसारख्या अशा खुसखुशीत लागतात. जर तेलकट आवडत नसेल तर आपण अशाच या पापड्या कच्च्या खाऊ शकतो. पूर्ण पापड्या काढून घेतलेल्या आहेत. या पापड्या दुसऱ्या दिवशी दिवसभर कडक उन्हात वाळवून घ्याव्यात. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता आपण बटाट्याच्या पापड्या तळून घेऊ. बटाट्याच्या पापड्या करण्याची पद्धत कशी आहे ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. जर तुम्हाला पापड्या करण्याची पद्धत आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you for watching my channel Arogyadayitruptirecipe.